हे बघा, हे खूप शिंपल्या असं जरासं साफ करायचं, चिखला नसतं ना ते चिखलांशी, समुद्राचं चिखल असतं ना त्यांशी आणलेलं असतं, तो थोडंसं गरम साफ करायचं, नंतर बॉईल करायचं.
आज आम्ही तो गाणं आहे ना, खूप लागते चॉकलेट वाणी ग, आणि तो खूप चिखलावरी खूप
ए, तुला सगळं.
सगळं मच्छी आज आम्ही बनवणार आहोत.
नमस्कार मंडळी, कशात तुम्ही? नक्कीच बरे असं. तुम्हाला सर्वांचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या आगरीकोळी मराठी युट्यूब चॅनलवर. त्याचं नाव आहे Nitesh and teju. आज सकाळीच मी समुद्रामध्ये गेलो होतो कुब्याना, तर सकाळी आपल्याला ब्लॉग काय बनवायला भेटला नाही, म्हणून डायरेक्ट ते कुबं होतं ते मावशीच्यांशी विकत पन्नास रुपयाचं आणलं, पन्नास शंभर रुपयाचं विकत आणलं. आणि आता म्हणजे सकाळचं जे होतं ते आम्ही खाल्लं, परत ब्लॉग बनवण्यासाठी मी विकत आणलं कुबं. आता मी तुम्हाला खुबांची रेसिपी दाखवणार, तर ती तुम्ही लास्टपर्यंत व्हिडिओ बघा. आणि खूप जर नसेल बनवलं तुम्ही कधी माझ्यासारखं तर तुम्ही बनवा आणि खा. आणि मी बघू आता आपल्याला जेवढा जमतंय तसं मी व्हिडिओ बनवतोय. तर कसा बनवू मला तेच समजेल, तर पण ब्लॉग कंटिन्यू चालू ठेवण्यासाठी मी आज एक खुब्यांचा ब्लॉग बनवतोय, नक्की बघा कसा बनवतोय ते. हे बघा, हे खुबं शिंपल्या असं जरासं साफ करायचं, चिखला नसतं ना ते चिखलांशी, समुद्राचं चिखल असतं ना त्यांशी आणलेलं असतं, तो थोडंसं गरम साफ करायचं, नंतर बॉईल करायचं पहिलं. तर त्याचं साफ करून घेत आहे, नंतर दाखवतो तुम्हाला मी. आता बॉईल करायला ठेवलंय आम्ही, आत्ताच टाकलं बॉईल करायला. पहिले बॉईल करायला लागतं ना याला मस्तपैकी. बॉईल करून झाला ना का ही शिंपल्या अशी डायरेक्ट ओपन होतं, त्याच्यामध्ये आपला खावाचा मांस असतं म्हणजे खुबांचा. तर नंतर तुम्हाला दाखवते बॉईल झाल्याच्या नंतर. आता जस्ट बायको आली, बायको गेली ती मार्केटला मच्छी आणायला. तिला माहिती नव्हतं मी खूप आणलं, तर तिने मच्छी बघा काय आणली माझ्यासाठी, मला आवडतं ना, तर तिने आणले काय आणलं जो कुप्पा आणि मच्छी बनवायला पण घेतला.
कुप्पा
हे बघ
सगळं आज आम्ही तो गाणं आहे ना, खूप लागते चॉकलेट वाणी ग, आणि तो खूप चिखलावरी खूप
ए, तुला सगळं
सगळं मच्छी आज आम्ही बनवणार आहोत म्हणून ते आणले आज.
भरपूर. आणि आईने पण मच्छी आणली ना आपल्याला,
आईने म्हणली त्या कलटाला वलवल बारीक.
काय <laughs> सगळं आईने काय आणलंय बघ इथं, ह्याच्यानंच वाटतं आईने पण मच्छी आणली. तर ती जो आता कुप्पा बनवते, कुप्पाची काय रेसिपी,
जसं आम्ही ते गाण्यासारखं शूट करणार आहोत म्हणून सगळे टाईपची मच्छी आणली.
तर कुप्याचा काय रेसिपी तुम्हाला बघायला भेटणार नाही, पण याची कुब्याची रेसिपी मी हंड्रेड पर्सेंट दाखवीन.
कुप्याची रेसिपी बघायला नाही भेटणार कारण की चालक मालक शिकत आहेत.
<laughs> टंगडा डंगडा
तांबा लसूण बरोबर कपरेल तो चला बाजूला.
लसूण कपडा हा चालेल चालेल. हे बघा, एका साईडला चालू आहे. चला तर नंतर भेटतो मी आपले खुबे बॉईल झाल्यानंतर. कारण बघा, बॉईल झाल्यानंतर हे असं डायरेक्ट ओपन होतात. ओपन झाल्यावर समजायचा का थोडा झाला याचा, म्हणजे मांस ओके झालाय. हे बघा, पहिले तर मी असंच डायरेक्ट कच्चच खावायचो याचं, भारी वाटायचा, एक नंबर. असं अर्धा का कापतो माहिती का मी, एक छोटं छोटं, कारण की जास्त
खूप मोठा.
खूप जाम मोठं आणि मी एकटाच खाणार आहे, कारण की teju खात नाही या आज. मला एकट्यालाच खावायचं, एकट्याचीच पार्टी आहे.
आज नाही मी कधीच नाही काय,
नाही खास ना तू? teju खातच नाही.
पण मला आवडतं.
कच्चा खालास ना मग कशी? हा, पण तिला हे नाही आवडणार, पण मसाला
तुम्ही लय भारी करता मसाला.
मसाला तर आवडेल का नाही? लागणारे साहित्य कांदा, लसूण आणि मिरची. मिरची जरा जास्त घ्यायची, म्हणजे तिखट जरी असलं ना तरी भारी वाटतं खावायला, कारण की तो थोडा गोड असतं. एकदा पण एकदम पण नसतं गोड, पण थोडा गोड असतं. आणि मी काही स्किप करत नाही, डायरेक्ट बनवते. बघा, कांदा टाकूया पहिले.
खूप झार.
खूप गार. पहिले खूप लय स्वस्त भेटायचं, आता लय डिमांड आलंय. एक्सपोर्ट होतं ना लय खूप, खुबांना लय डिमांड आलंय. एकदम साध्या पद्धतीने गरम मसाला, हळद आणि Agarikoli special लाल मिरची मसाला, मसाला मसाला दनादन मसाला टाका आणि फणाफण करा बस. आणि त्याच्यावर लगेच टॅमॅटो, कडक असा कलर आलाय. आणि पाणी बिणी काय टाकायचं नाही, डायरेक्ट बनवायचा. ए खूप आहे याच्यामध्ये डायरेक्ट टाकायचे असे.
तर घाटला जायला मस्तपैकी घाटलाचा आणि चवीनुसार मीठ टाकायचा, चवीनुसार मीठ टाकायचा. मीठ टाकतो नंतर मी.
पण मीठ कमी टाकायला लागलं ना, कारण की त्याच्यात ऑलरेडी मिठाचं प्रमाण असतं खूप.
पहिले ऑलरेडी कोणी सांगलं तुला?
खूप बघा तुम्ही खाऊन कधी पण खारट लागतं का नाही.
तुम्ही खालास ना कच्चा खारट होता, मग ठीक आहे, कमी टाकतो जास्त मग.
मग खारट होता.
चला तर असा मला वाटतंय दहा मिनिटं, दहा ते पंधरा मिनिटं लागतील ना का व्हायला?
पंधरा मिनिटांनी होईल लगेच.
नाही, दहा मिनिटं तर लागतील.
हां हां
दहा मिनिटं असाच ठेवूया. पाच मिनिटं फास्ट ठेवायचा आणि पाच मिनिटं स्लो फ्लेमवर वाफेवर एकदम कडक असा खुबे तयार होतात.
वाफेवर ना.
चला तर झाल्यावर भेटतो तुम्हाला मी. एक्सायटेड आहे खावाला, जाम भारी लागतं. आणि मी तरी पंधरा दिवसांची, आता पंधरा नाही एक महिन्याची खातोय. एक महिना अगोदर खाल्लेला मी, आज एक महिन्याची खातोय खूप. तर आता झाल्यावर तुम्हाला टेस्ट सांगते कशी आहे. आपली तर टेस्ट भारीच असतं, एकदम कडक. बघा रेडी झाला आपला खुबा, एक नंबर. आणि tejuने बनवला आहे काय हो? कुप्पा. tejuने बनवला कुप्पा आणि आईसने आणलेलं बघा बोयटा. त्याच्यात वाढते जेवण. तर जेवण
ॲक्च्युली सकाळी भाकऱ्या खाल्ल्या म्हणून आता भात भात बनवला.
भाकरी नाही आहे ना आपल्याकडं,
खाल्ल्या सकाळी.
तर भाताशी मस्तपैकी जेवतो थोडासा, कारण की मगाशी मी तंदुरी खाल्ली होती बाहेर गेलो तर. आता थोडंसं जेवतो. आणि
रावण मला सांगितलं हो का तंदुरी खाली ती,
तुला कशाला चांगला पाहिजे,
म्हणजे मना नाही का म्हणा नको का काय भारी आहे.
तुला लागतं का तंदुरी? आवड
मग मला तुम्हाला माहिती आहे ना तसं काय ती बघ आली बघ बरोबर मी दरवाजा बंद केलेला.
आली बघ मावशी, tejuची बहीण ये इथं.
वाघाची मावशी
हिला आता काहीतरी द्यावालाच लागेल
हाय तिच्यासाठी बनवलं ना
बरं. आज tejuने मावशी मावशी बद्दल बहिणीसाठी काहीतरी बनवलंय.
मी बहिणी
ये ये ए बाबा बाबा डर भूक किती लागली हिला. ऐ झोपायला झोप दिसते.
देता.
तुझं नाव काय? आ तो वाढलाय तुझी जेवण मस्तपैकी. तुझी कुठं आलेस?
चल हिला देते रोजकी चल चल परत आलीस तर उपट टाकेल.
बघ ते चल चल ते चल. पण ती बाहेर घाबरते माहिती ना कुत्रा ना.
इकडे इकडे
ए बाहेर जा.
जे जे
अरे तिकडं
अय इकडे मावशी ये इकडे
मावशीची.
इकडे खा खा.
तर जेवतो खूप आपला तर खूप
एक नंबर तिखट.
काय नाही तिखट, एक नंबर आहे, खरंच भारी वाटतं. आणि ही teju खूप नाही करणार, म्हणजे काय घेईल मसाला घेईल बघ त्याचा गैरूच घेईल. तर आजचा ब्लॉग आपला नक्की सांगा कसा वाटला. आणि ज्याने कोणी लव सबस्क्राईब नसेल केलं तर लवकर जाऊन सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, लाईक करा, भरपूरसा शेअर करा. आणि उद्या शिवजयंतीनिमित्त आपल्या गावात कार्यक्रम आहे मोठा, संध्याकाळी पण आहे आणि सकाळी पण आहे. तर नक्की जसखारला आई रत्नेश्वरी मंदिराच्या समोर आपला कार्यक्रम आयोजित केलेला आहे, तर या कोणाला वेळ भेटत असेल तर. तर चला बाय बाय.
बाय.